आणि आता वळूयात आपल्या दुसऱ्या एक्सप्लेनरकडे. आजचं आपलं पुढचं Explainer आहे विद्यार्थी आणि हेरगिरी यांच्याबद्दलचं. तुमची मुलं किंवा तुमच्या नात्यात किंवा ओळखीत कुणाची तरी मुलं अमेरिकेत शिक्षण घेत असतील तर अशा मुलांचं अमेरिकेतलं शिक्षण आता धोक्यात आलंय. किंवा कुणाला अमेरिकेत शिक्षणासाठी जायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांचं हे स्वप्न पूर्ण होईल की नाही याबाबत सध्या अनिश्चितता आहे. कारण अमेरिकेत शिक्षण घेण्याची इच्छा असलेल्या भारतासह जगभरातल्या विद्यार्थ्यांना ट्रम्प सरकारनं एक मोठा धक्का दिलाय. ट्रम्प सरकारनं जगभरातल्या अमेरिकेच्या दूतावासांना स्टुडंट व्हिसासाठीच्या मुलाखती थांबवा असे आदेश दिलेत. ज्या विद्यार्थ्यांना अमेरिकेत शिक्षण घ्यायची इच्छा असेल त्यांची सोशल मीडिया अकाउंट्स तपासली जाणार आहेत, त्यांची पूर्ण माहिती काढली जाणार आहे. तोपर्यंत कुणालाही अमेरिकेत शिक्षणासाठी परवानगी मिळणार नाही असं ट्रम्प सरकारनं ठरवलंय. ट्रम्प यांच्या निर्णयाचा हजारो भारतीय विद्यार्थ्यांवर परिणाम होणार आहे. मात्र ट्रम्प सरकारनं हा निर्णय का घेतला तर त्याची कारणं अगोदर आपण पाहूया. विद्यापीठांना राजकीय लढ्याचं व्यासपीठ बनवू नये असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. जे विद्यार्थी अमेरिकन मूल्यांना विरोध करतात त्यांची माहिती सरकारला द्या असे आदेश ट्रम्प सरकारनं मध्यंतरी काही विद्यापीठांना दिले होते. अमेरिकेतल्या विद्यापीठांच्या कॅम्पसमध्ये गेल्या महिन्यात पॅलेस्टिनींच्या समर्थनार्थ आंदोलनं करणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांचे व्हिसा त्यामुळे रद्द करण्यात आले. त्यापैकी बहुतेक विद्यार्थ्यांनी पॅलेस्टिनींच्या समर्थनार्थ सोशल मीडिया अकाउंटवर काही पोस्टही केल्या होत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे चीनमधले अनेक विद्यार्थी शिक्षणाच्या नावाखाली अमेरिकेत गुप्तहेर म्हणून काम करतात. अशा अनेक विद्यार्थ्यांना शिक्षा सुद्धा झाली आहे. या सगळ्या कारणांमुळे अमेरिकन विद्यापीठांमध्ये इतर देशांच्या विद्यार्थ्यांसाठीचे नियम अधिक कठोर करण्यात आलेले आहेत. भारतातले विद्यार्थी अमेरिकेमध्ये शिक्षण घ्यायला जातात, उच्च शिक्षण घेतात, त्यानंतर भारतात परततात किंवा अमेरिकेमध्येच स्थायिक होऊन नोकरी करतात किंवा व्यवसाय करतात. एका अहवालानुसार दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये सुमारे तीन लाख तीस हजार भारतीय विद्यार्थी अमेरिकेत विविध शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेत होते. भारतातून अमेरिकेच्या विद्यापीठांमध्ये शिकायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा उद्देश फक्त शिक्षण घेणं इतकाच असतो, पण जगातले बरेच देश हे भारतासारखे साधे आणि सरळ नाही आहेत. विशेषतः चीन हा अत्यंत कुटील देश त्याच्या विद्यार्थ्यांना अमेरिकेत हेरगिरीसाठी पाठवतो. त्यामुळेच अमेरिकेच्या विद्यापीठातले नियम हे ट्रम्प सरकारनं अधिक कडक केलेत आणि सुक्याबरोबर ओलंही जळतं या न्यायानं अमेरिकेच्या या निर्णयाचा फटका भारतीय विद्यार्थ्यांना सुद्धा बसणार आहे. चीन हा देश अत्यंत चापलूस असा देश आहे. मी जाणीवपूर्वक हा शब्द वापरतोय. गेल्या कित्येक वर्षांपासून चीनचे विद्यार्थी अमेरिकेत हेरगिरी करतात. अमेरिका ही महासत्ता आहे, पण चीन आता या महासत्तेला आव्हान देऊ पाहतोय. म्हणूनच चीन छुप्या मार्गानं अमेरिकेची माहिती गोळा करत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणजे चीनी विद्यार्थ्यांची अमेरिकेतली हेरगिरी. सध्याच्या घडीला अमेरिकेतल्या विविध विद्यापीठांमध्ये दोन लाख सत्याहत्तर हजार चीनी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
दोन हजार एकोणीसमध्ये हा आकडा तीन लाख सत्तर हजार इतका होता. मात्र अमेरिका आणि चीनमधला वाढता तणाव आणि कोरोना या दोन कारणांमुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना चीनमध्ये परत पाठवण्यात आलं. चीनी विद्यार्थ्यांची अमेरिकेतली हेरगिरी गेल्या दहा वर्षांमध्ये प्रकर्षानं वाढल्याचं दिसून आलेलं आहे. गेल्या दहा वर्षात अमेरिकेतल्या विविध विद्यापीठांमध्ये चीनी विद्यार्थी, प्राध्यापक आणि संशोधकांकडून हेरगिरीची प्रकरणं वाढली. हेरगिरी करणाऱ्या या विद्यार्थ्यांचे संबंध चीनच्या लष्कराशी किंवा चीनी सत्ताधारी चीनची सत्ताधारी पार्टी असलेल्या पी एल ए म्हणजेच पीपल्स लिबरेशन आर्मी बरोबर आर्मीसोबत होते. चीननं अमेरिकन तंत्रज्ञान आणि संशोधनाची सुद्धा मोठ्या प्रमाणात चोरी केल्याचं आता उघड झालंय. शिक्षण आणि संशोधनाच्या नावाखाली अमेरिकेच्या विद्यापीठांमध्ये घुसखोरी करायची आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून अमेरिकेची इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजेच बौद्धिक संपदा आणि तंत्रज्ञान चोरायचं असा हा चीनचा डाव आहे. विद्यापीठ ही अशी जागा असते ज्यामध्ये नवनव्या कल्पना आकाराला येतात, विज्ञान आणि तंत्रज्ञानातले शोध लावले जातात, मोठ्या प्रमाणावर संशोधन होतं आणि त्यामुळे या विद्यापीठामधूनच मोठ्या प्रमाणावर तंत्रज्ञानाची किंवा बुद्धिमत्तेची चोरी होते. अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्सचे संचालक बिल इव्हानिया यांनी हे वक्तव्य केलं होतं. तसंच अमेरिकेच्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे माजी संचालक क्रिस्तोफर वे यांनी दोन हजार अठरामध्ये एक महत्त्वाची माहिती अमेरिकन सिनेटसमोर दिली होती. त्यामध्ये ते म्हणाले होते की अमेरिकेमध्ये असलेल्या गुप्तहेरांच्या व्यतिरिक्त सुद्धा काही जणांकडून हेरगिरी केली जाते. देशातल्या विद्यापीठांमधून ही हेरगिरी होत असल्याची माहिती आहे असं ते म्हणाले होते. चीनमधून जे विद्यार्थी अमेरिकेमध्ये शिकायला येतात त्या प्रत्येक विद्यार्थ्याला सत्ताधारी पीपल्स लिबरेशन आर्मीची परवानगी लागते. चीन विद्यार्थ्यांना पाठवताना गुप्तहेर म्हणून पाठवत नाही, मात्र प्रत्येक चीनी विद्यार्थी हा तिथल्या सरकारला इथली माहिती द्यायला बांधील आहे असं ते म्हणाले होते. एफ बी आयच्या माहितीनंतर अमेरिकेनं स्टेम फील्डमधल्या चीनी विद्यार्थ्यांसाठी व्हिसाचे नियम कठोर केले होते. स्टेम म्हणजे काय तर सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथमॅटिक्स याचा शॉर्ट फॉर्म म्हणजे स्टेम. या चार क्षेत्रांमधल्या विद्यापीठांमध्ये प्रवेश घेणाऱ्या चायनीज विद्यार्थ्यांवर कठोर निर्बंध घालण्यात आले होते. ज्या चायनीज विद्यार्थ्यांचा चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीशी संबंध आहे अशा विद्यार्थ्यांचा व्हिसा रद्द करायला ट्रम्प सरकारनं दोन हजार वीसमध्ये सुरुवात केली. तरीही चीनची अमेरिकेमधली हेरगिरी सुरूच राहिली. चीननं अमेरिकेत सर्वाधिक हेरगिरी कुठे केली आहे तर अमेरिकेच्या National Institute of Health, National Science Foundation आणि डिपार्टमेंट ऑफ डिफेन्समध्ये चीननं सर्वाधिक हेरगिरी केली आहे. या संस्थांमध्ये काम करणाऱ्या चीनी प्राध्यापकांनी या संस्थांमधला संवेदनशील डेटा म्हणजेच महत्त्वाची माहिती आणि अत्याधुनिक संशोधन चीनला पाठवायला सुरुवात केली. या संस्थांमध्ये काम करणाऱ्या काही अमेरिकन प्राध्यापकांना चीन लाच देऊ लागला. मग या संस्थांनी चीनमध्ये सुद्धा टॅलेंट हंट सारखे कार्यक्रम सुरू केले.
चीनकडून पैसे घेऊन अमेरिकन प्राध्यापक चीनच्या विद्यार्थ्यांना या टॅलेंट हंटच्या माध्यमातून अमेरिकेच्या या महत्त्वाच्या संस्थांमध्ये नोकरी देऊ लागले. म्हणजे काय, तर अमेरिकेचेच काही प्राध्यापक चीनशी हातमिळवणी करून गद्दारी करू लागले. अमेरिकेमध्ये हेरगिरी करण्यासाठी चीनची आणखी एक शक्कल म्हणजे चायनीज स्कॉलरशिप काउन्सिल. हा काय प्रकार आहे, तर चायनीज स्कॉलरशिप काउन्सिल म्हणजे सी एस सीच्या माध्यमातून हजारो चीनी विद्यार्थ्यांना अमेरिकेतल्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती सुरू करण्यात आली. यामध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांचे चीनची सत्ताधारी पार्टी असलेल्या पी एल एशी संबंध असतील अशा विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळत होती. हे सगळे विद्यार्थी अमेरिकेतल्या चायनीज दूतावासात जाऊन वेळोवेळी माहिती द्यायची आणि अमेरिकेतल्या विद्यापीठांना याबाबत पत्ताही नव्हता. अमेरिकन तंत्रज्ञानाची माहिती मिळवण्यासाठी चीननं दोन हजार आठमध्ये आणखी एक कार्यक्रम सुरू केला, तो म्हणजे थाउजंड टॅलेंट प्लान आणि टेन थाउजंड टॅलेंट प्लान. या अंतर्गत अमेरिकेमध्ये नोकरी करणाऱ्यांना उत्तम पगाराची पॅकेजेस देऊन चीननं परत बोलावलं. अमेरिकेमध्ये ज्यांनी दीर्घकाळ काम केलंय आणि जे अमेरिकेकडची महत्त्वाची माहिती देऊ शकतील अशा लोकांना प्रचंड पैशांचं आमिष दाखवून चीनमध्ये परत बोलावण्यात आलं. अमेरिकेतल्या विद्यापीठांमध्ये हेरगिरीसाठी चीननं अत्यंत काटेकोर प्लान आखले. चीनी लष्कराशी संबंधित असलेल्या संशोधकांना चीननं अमेरिकेतल्या विद्यापीठांमध्ये विद्यार्थी म्हणूनही घुसवलं. या सगळ्या चीनी हेरांनी त्यांचे चीनच्या लष्कराशी असलेले संबंध लपवले आणि क्वांटम कॉम्प्युटिंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि बायोटेक्नॉलॉजीमध्ये संशोधन केलं. चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीशी संबंधित शेकडो संशोधकांनी अमेरिकेतल्या विद्यापीठांमध्ये हे संशोधन केलं. महत्त्वाचं म्हणजे काही अमेरिकन विद्यापीठांना या चीनच्या हेरगिरीची खबर मिळाली होती, तरीसुद्धा परदेशी विद्यार्थ्यांसाठी ट्युशन क्लासमधून मिळणारे पैसे, चायनीज संस्थांकडून मिळणारे पैसे यामुळे या विद्यापीठांनी किंवा शैक्षणिक संस्थांनी चीनच्या या हेरगिरीकडे कानाडोळा करत अमेरिकेशी गद्दारी केली असं म्हणता येईल. चीननं अमेरिकेत हेरगिरी करण्यासाठी अनेक युक्त्या केल्या. त्यापैकी आणखी एक युक्ती म्हणजे चीनच्या कन्फ्युशियस इन्स्टिट्यूट्स. कन्फ्युशियस हा एक चायनीज फिलॉसॉफर म्हणजे तत्ववेत्ता होता. त्याच्या नावानं एक पंथ तिथं कार्यरत आहे किंवा अस्तित्वात आहे. या कन्फ्युशियसच्या नावानं नावावर चीननं दोन हजार चारमध्ये कन्फ्युशियस ही संस्था स्थापन केली. चीनची संस्कृती आणि भाषेचा परदेशात प्रसार करण्याच्या उद्देशानं ही संस्था स्थापन झाली. त्यासाठी चीननं जगभरातल्या विद्यापीठांशी करार केले. दोन हजार सतरामध्ये अमेरिकेतल्या विविध विद्यापीठांमध्ये कन्फ्युशियसच्या शंभर शाखा होत्या. खरं तर चीनचे हे हेरगिरीचेच अड्डे होते. या चीनच्या कन्फ्युशियस या शाखा अमेरिकेसाठी धोकादायक असल्याचा इशारा एफ बी आयचे तत्कालीन संचालक क्रिस्तोफर वे यांनी दोन हजार अठरामध्ये दिला होता. अमेरिकेतल्या कन्फ्युशियसच्या काही शाखांची हेरगिरी प्रकरणात एफ बी आयनं चौकशी सुद्धा केली होती. अखेर या कन्फ्युशियस शाखांबद्दलचे नियम कठोर करण्यात आले.
त्यानंतर अमेरिकन विद्यापीठांनी कन्फ्युशियस संस्थांबरोबरचे करार रद्द करायला सुरुवात केली. दोन हजार तेवीस पर्यंत अमेरिकेतल्या कन्फ्युशियसच्या शंभरापेक्षा जास्त शाखा या बंद झाला. या सगळ्यांमुळे चीनच्या हेरगिरीला वैतागलेल्या अमेरिकेनं विद्यार्थ्यांच्या व्हिसावर निर्बंध घातले. मात्र त्याचा फटका भारतासह इतर देशांना बसलाय. याबद्दल तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात.
प्रामुख्याने अमेरिका सध्या चीनकडे आपला सगळ्यात मोठा प्रतिस्पर्धी म्हणून बघतो आहे. डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका देखील त्या स्वरूपाने आहे. म्हणूनच त्यांनी टेरिफच्या बाबतीमधला कडक निर्णय चीनच्या विरोधामधला घेतलेला होता. आणि आता प्रामुख्याने चीनी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एकूण साम्यवादाचा प्रसार असेल किंवा ज्या पद्धतीने अमेरिकेच्या धोरणांना काही प्रमाणामध्ये धोका निर्माण करण्याचा प्रयत्न जो चीनकडनं होतो आहे, हितसंबंध धोक्यात आणण्याचा प्रयत्न होतो, त्या दृष्टिकोनातून आपल्याला ह्या ट्रम्पच्या निर्णयाकडे बघावं लागेल. मला असं वाटतं की जरी त्यांनी जगभरातल्या विद्यार्थ्यांसाठी हा निर्णय घेतला असला तरी त्यांचं मुख्य लक्ष हे चीन आहे.
तर चीनच्या विद्यार्थ्यांनी अमेरिकेत हेरगिरी केल्याची बरीच प्रकरणं गेल्या काही वर्षात समोर आली आहेत. ला चार्ल्स लायबर हा मूळ अमेरिकन त्याच्या दोन चायनीज साथीदारांच्या मदतीनं चीनला विज्ञान क्षेत्रातली संवेदनशील माहिती पुरवत असल्याचं उघड झालं. चार्ल्स लायबर हा प्रसिद्ध नॅनो टेक्नॉलॉजी शास्त्रज्ञ होता. चीनला माहिती देण्यासाठी त्याला वुहान युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजीकडून महिन्याला पन्नास हजार यू एस डॉलर्स मिळायचे. हेच ते वुहान जिथून कोरोना पसरला होता. आणि आणखी एक असंच हेरगिरीचं प्रकरण म्हणजे यांडिंग ये या नावाची चायनीज आर्मीमधली लेफ्टनंट अमेरिकेतल्या बोस्टन युनिव्हर्सिटीमध्ये शिकत होती. बायोमेडिकल इंजिनिअरिंग विभागातली महत्त्वाची माहिती ती चीनच्या आर्मीला द्यायची. त्याचबरोबर वँग झीन नावाचा संशोधक कॅलिफोर्निया विद्यापीठात मेडिकल रिसर्चर म्हणून कार्यरत होता. चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीशी संबंधित असलेला वँग अमेरिकेतल्या वैद्यकीय शोधांची माहिती चीनला पुरवत होता. सॉंग गुओ झेंग नावाच्या चायनीज प्राध्यापकानं ओहिओ आणि पॅनसिल्व्हेनिया युनिव्हर्सिटीमधली महत्त्वाची वैद्यकीय माहिती चीनला दिली. झेंडॉंग चेंग नावाचा प्राध्यापक तर थेट नासामधली संवेदनशील माहिती चीनला पुरवत होता. गुआनली हा चीनचा हेर कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीमधल्या महत्त्वाच्या सॉफ्टवेअर्स चीनला पुरवायचा. तरी चीनच्या अमेरिकेतल्या हेरगिरीची समोर आलेली काही प्रकरणं आहेत. असे समोर न आलेले सुद्धा चीन चीनचे हजारो हेर सध्या अमेरिकेत हेरगिरी करत असावेत आणि आजही करत असतील. चीनसारखा लबाड देश जवळपास दोन हजार सालापासून किंवा त्या आधीपासून अमेरिकेत हेरगिरी करतोय, हेर पाठवतोय, अमेरिकेत गद्दार तयार करतोय, तरी अमेरिका मात्र झोपेचं सोंग घेऊन बसली होती. आता ट्रम्प सरकारला जाग आली आहे आणि चीनसह सगळ्याच देशांच्या विद्यार्थ्यांच्या विजांवर त्यामुळे बंधनं घालायला सुरुवात झाली आहे. कुरापतखोर चीनची अमेरिकेतली हेरगिरी आणि दोन महासत्तांच्या वादात भारतातले विद्यार्थी मात्र भरडले जाणार आहेत.